हा, नमस्कार. आज आम्ही रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्यासोबत मुंबईहून नाशिकला आलो आणि आता नाशिकवरून मुंबईला चाललो. मुंबईवरून नाशिकला याच्यासाठी आलो होतो की नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी सातपूर नाशिक येथे नामदार रामदास आठवले यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला नामदार रामदास आठवले यांनी संबोधित केलेलं आहे आणि हेमंत गोडसे यांची जी उमेदवारी आहे, त्यांची जी नाशिकची लढत आहे, ही कठीण लढत आहे. मात्र रामदास आठवलेंच्या या आजच्या सभेमुळे वातावरण बदललेलं आहे. आंबेडकरी जनतेची भीमशक्ती ही महायुतीचे हेमंत गोडसे यांच्या बाजूने वळलेली आहे आणि हेमंत गोडसेंचा विजय निश्चित होईल. नरेंद्र मोदींचा नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी हेमंत गोडसेंचा विजय निश्चित होणार आहे. आणि रामदास आठ माननीय रामदास आठवले यांनी आज हेमंत गोडसेंना भरघोस मताने विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. ही सभा आटोपून आम्ही या चार्टर्ड फ्लाईटने मान्य रामदास आठवले यांच्यासोबत मुंबईकडे निघालेलो आहोत आणि मान्य रामदास आठवले यांच्यासोबत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश महातेकर साहेब आहेत, युवक आघाडीचे अध्यक्ष पप्पू कागदे आहेत, विद्यार्थी आघाडीचे चंद्रशेखर कांबळे आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचा प्रसिद्धी प्रमुख म्हणून हेमंत रणपिसे मी स्वतः आहे आणि माझे सहकारी फोटोग्राफर महेश लंकेश्वर आहेत. देवेंद्र रणपिसे आज सुट्टीवर आहेत. तर ही सगळी सहकारी मंडळी या चार्टर्ड फ्लाईटने मुंबई ते नाशिक आणि नाशिक ते मुंबई असा आम्ही प्रवास करतोय आणि हा आता आम्ही मुंबईकडे परतीचा प्रवास करतोय. हजारो फूट उंच ढगात हा चार्टर्ड फ्लाईटने प्रवास चाललाय. मान्य रामदास आठवले यांच्याकडे कॅमेरा करा. चंद्रशेखर जय भीम करा. मातेकर साहेब.